शेतीच्या वादातून मारहाण, युवक गंभीर जखमी, सईबाई मोठो रुग्णालयात उपचार सुरू. संग्रामपूर पोलीस स्टेशन तामगाव दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वानखेडे येथील शेतकरी शेत शिवार वानखेडे भाग एक गट क्रमांक एकोणऐंशी मधील शेताच्या वादातून दोन कुटुंबामध्ये पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला. यामध्ये एका चाळीस वर्षीय युवकावर गंभीर हल्ला करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार अशोकराव देवीदास देशमुख यांनी पोलीस स्टेशन तामगाव येथे दिलेल्या तोंडी फिर्यादीत नमूद केले आहे की त्यांचा मुलगा माधव अशोकराव देशमुख यांचे गट क्रमांक एकोणऐंशी मध्ये दहा एकर तेरा गुंठे शेत आहे. या शेतीच्या सीमेरेषेवरून शेजारी शेतकरी दादाराव विश्वासराव देशमुख व त्यांचा मुलगा किशोर यांच्याशी गेल्या काही काळापासून वाद सुरू होता. या वादाबाबत तहसील कार्यालय संग्रामपूर येथे मागील दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी रितसर तक्रार दाखल केली होती. तर परवा सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास माधव देशमुख हे शेतीतील काम करत असताना वरील दोघांनी त्यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोरांनी आधी शिवीगाळ केली, नंतर चापटबुक्क्यांनी मारहाण केली व दगडाने त्यांच्या डोक्यात वार केला. एवढ्यावरच न थांबता लोखंडी कुऱ्हाड फेकून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र ती लोखंडी कुऱ्हाड शेजारील आंब्याच्या झाडावर घुसली. जखमी अवस्थेत माधव यांनी वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. नंतर त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सईबाई मोठे रुग्णालय शेगाव येथे हलवण्यात आले. फिर्यादी अशोकराव देशमुख यांनी सांगितले की हल्लेखोरांनी त्यांच्या मुलाला तहसील कोर्टातील केस परत घ्या, अन्यथा तुला ठार करू अशी धमकी दिली. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्यात दादाराव विश्वासराव देशमुख व किशोर दादाराव देशमुख यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एक कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन व तीन व पाच नुसार गुन्हा तामगाव पोलीस अंमलदारांकडून दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस बीट जामदार उमेश बोरसे करत आहेत. माधव देशमुख यांची शरीर प्रकृती पाहण्याकरिता शेगाव सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालय भेट दिली व पंचनामासाठी वादग्रस्त ठिकाण भाग एक वानखेडे गट क्रमांक एकोणऐंशी मध्ये पंचनामा चौकशी होईल.
माधव अशोकराव देशमुख, राहणार वानखेड, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. माझं शेत अ, वानखेड शिवारामध्ये आहे, भाग एकमध्ये. काल पाच एप्रिल रोजी अकरा वाजून तीस मिनिटांनी माझ्यावर प्राणघात हल्ला झाला. हल्लेखोर आहेत दादाराव विश्वासराव देशमुख आणि किशोर, त्यांचा मुलगा किशोर दादाराव देशमुख. हे मी शेतात काम करत असताना तिथं आले आणि दादाराव देशमुख यांनी मला दगड मारला आणि किशोर देशमुख यांनी मला माझ्या अंगावर जीवे मारण्यासाठी कुऱ्हाड कुऱ्हाड मारली आणि ती कुऱ्हाड झाडाला लटकली आणि तिथून मी माझा प्राण वाचत वरड बकाल इकडे दिशेने धाव घेतली ग्रामीण रुग्णालय इथे. आणि ग्रामीण रुग्णालयात मी ॲडमिट झालो आणि त्या डॉक्टरांनी मला मार शरीर असल्यामुळे साहेबी मोठे रुग्णालय शेगाव येथे रेफर करण्यात आले. आता माझा वर उपचार इथे चालू आहे. अजून सी टी स्कॅनही झाला माझा, डोक्यालाही मार आहे. माझ्या वडिलांनी याबाबत तामगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.